सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वीरांगना झलकारीबाई कोळी स्त्री शक्ती सामाजिक संस्था, धुळे यांच्या वतीने 22 नोव्हेंबर 2025 रोजी वीरांगना झलकारीबाई यांच्या 195व्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. स्त्री शक्ती, सामाजिक बांधिलकी आणि प्रेरणादायी इतिहासाची उजळणी अशा त्रिविध वातावरणात हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात झलकारीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा गीतांजली कोळी यांनी झलकारीबाईंच्या पराक्रमाची आणि त्यागाची उजळणी करत उपस्थितांना प्रेरणादायी संदेश दिला. या निमित्ताने धुळ्यातील सांस्कृतिक वातावरण अधिकच रंगतदार बनले. सुप्रसिद्ध गायिका रुचा बिरारी, वंदना मंडलिक, लताबाई अग्रवाल, ललिता पाटील, मीनाक्षी थोडे, सौ दणके आदी मान्यवर महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमास प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. कार्यक्रमात महिलांनी एकीचा, शक्तीचा आणि समाजहितासाठी पुढाकार घेण्याचा संकल्प केला. वीरांगना झलकारीबाईंच्या शौर्यगाथेने भारावलेल्या या सोहळ्याने धुळे शहरात प्रेरणेचा नवा संदेश दिला.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.